नमस्कार मंडळी, यावर्षी पाऊस हा सगळीकडं दमदार नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी सोयाबीनला पाण्याचा ताण बसला आहे आणि कुठल्याही पिकाला जेव्हा पाण्याचा ताण बसतो तेव्हा अर्ली मॅच्युरिटी म्हणजे परिपक्वता लवकर येते, म्हणजेच फुलंसुद्धा लवकर येतात. त्यामुळं मागच्या 2-3 दिवसापासून बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन येत आहेत की सोयाबीनला 30 दिवसाच्या आधीच फुलं येत आहेत. त्याचं मुख्य कारण म्हणजे पाण्याचा ताण आहे. अशा वेळेस आपल्याला झाडाची वाढ जर कमी झालेली असेल, फांद्या कमी असतील तर उत्पादनावर त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळं आपल्याला वाढ चांगली व्हावी, फांद्याची संख्या वाढावी यासाठी प्रथम विचार करावा लागेल आणि नंतर फुलं वाढतील याच्यासाठी विचार करावा लागेल. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये जर वेळेच्या आधी कमी वाढ असताना सोयाबीनला जर फुलं लागले असतील तर आपण top up पंपाला 40 ते 50 मिली आणि सोबत 19:19:19 75 ते 100 ग्रॅम हे फवारणीसाठी घ्यावं. आणि एकदा चांगले फांद्या आणि वाढ व्यवस्थित झाली की नंतर मग आपण Zep आणि 1261 घेऊ शकतो. पण कमी वाढ असताना फुलं लागल्यानंतर फूल वाढण्याचं संजीवक Zep 1261 सध्या न घेता top up आणि 19:19 घ्यावं आणि एकदा वाढ चांगली आणि फांद्या चांगल्या झाल्या की नंतर Zep अधिक 12x0 घ्यावं. धन्यवाद.